जय हिंद मित्रांनो, प्रश्न असा आहे की महा TETचा फॉर्म भरत असताना जर आपण माध्यम हिंदी निवडलं तर काही प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो का? तर त्याचं उत्तर आहे नाही. ज्या उमेदवारांना इंग्लिश भाषा नको आहे त्यांना जर का हिंदीसोबत मराठी जर का हवी असेल तर ती TETचा फॉर्म भरत असताना माध्यम हिंदी निवडून ऑप्शनल जे सेकंड लँग्वेज आहे मराठी सिलेक्ट करू शकतात. अशा कंडिशनला हिंदी मराठी दोन विषय आणि बाकीचा जो पूर्ण पेपर आहे तो मराठी माध्यमातून त्यांना पाहायला मिळू शकतो. आता काही जणांचा प्रश्न आहे की अशा प्रकारचं जे सर्टिफिकेट असेल ज्याच्यावरती मीडियम हिंदी लिहिलेलं असेल ते शिक्षक भरतीमध्ये मराठी माध्यमाला किंवा इतर माध्यमाला लागू असेल का? तर त्याचं उत्तर आहे येस, त्या ठिकाणी ते व्हॅलिड ठरतं. कारण ज्या पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंटची जी TET आहे CTET, ती हिंदी माध्यमाची जरी असली तरीही ती मराठी माध्यमामध्ये या ठिकाणी चालते, व्हॅलिड आहे. त्याच पद्धतीने आपल्याकडे TET Hindi माध्यमाची जर का पास असाल तरी देखील चालून जाईल. तुम्हाला जर का TET परीक्षेसाठी मार्गदर्शन हवं असेल तर प्ले स्टोअरवरून Master Teacher हे जे ॲप आहे डाउनलोड करायला विसरू नका.